किकवी चिल्हार नदीवरील पुलाची दयनीय अवस्था. कर्जत तालुक्यातील रस्त्याची आणि पुलांची दुरावस्था झालेली असून तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्त्यावरील पूल देखील निकामी झाले आहेत. त्यामध्ये कशेळे अकॅडमी किकवी चिल्हार नदीवरील पूल अखेरचा श्वास घेतोय. या पुलाची दयनीय अवस्था झाली असून पुलावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. पुलावरील सळ्या दिसू लागल्या आहेत. तसेच पुलाची रेलिंग तुटलेल्या अवस्थेत असल्याने शाळेतील विद्यार्थ्यांना, नागरिकांना तसेच वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. या पुलामुळे नागरिकांसह वाहन चालकांमध्ये नाराजी दिसून येत आहे. कशेळीपासून खांडस भागात जाणाऱ्या रस्त्यावर पंचवीसहून अधिक गावे आणि आदिवासी वाड्या यांचा वाहतुकीचा मार्ग कशेळे खांडस किकवी येथील पूल असून कशेळे किकवी चिल्हार नदीवरील पुलामुळे खांडस नांदगाव भागातील अनेक गाववाड्या जोडल्या आहेत. या पुलाकडे ठेकेदाराने दुर्लक्षित केले आहे. या रस्त्यावरील किकवी चिल्हार येथील नदीवरील पूल वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असा किकवी येथील पुलाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने एकदाही निधी खर्च केलेला नाही. या पुलाचे कठडे तुटलेले गेले आहेत, तर पूल जुना झालेला असून त्या पुलाची एकदाही दुरुस्ती सार्वजनिक बांधकाम खात्याने केली नाही. त्यात सुमारे तीस मीटर अंतरावर नव्याने डांबरीकरण करण्याची तसदी देखील बांधकाम विभाग घेत नाही, असे नागरिकांचे म्हणणे आहे. या रस्त्याची आणि पुलावरील वाहन चालक जीव मुठीत घेऊन प्रवास करत असताना तसेच त्याच पुलावरील ज्ञानानुभव विद्यालय अकॅडमी कशेळे शाळेतील विद्यार्थी प्रवास करत असतात. दरवर्षीच्या अर्थसंकल्पनेत या पुलासाठी निधीची तरतूद केलेली असते. असे असताना देखील कशेळे किकवी चिल्हार नदीवरील पूल अतिशय खराब तसेच मोठमोठे खड्डे पडले असून पुलावरील दोन्ही साईडची रेलिंग काही ठिकाणी तुटलेली आहेत. पुलावरील सळ्या दिसू लागल्या आहेत. बाहेर आलेल्या सळ्यामुळे प्रवासी तसेच वाहनांना धोका होऊ शकतो. किकवी चिल्हार नदीवरील पुलाकडे प्रशासनाने लवकर लक्ष द्यावे अशी मागणी नागरिक तसेच प्रवासी कडून केली जात आहे. पुलावर पडलेले खड्डे, निघालेले सळ्यामुळे पूल हवा तेवढा प्रशस्त आणि मजबूती दिसत नाही. खांडस रस्त्यावर सातत्याने सार्वजनिक बांधकाम विभाग खर्च करत असून त्या रस्त्यावरील पुलाकडे का खर्च केला जात नाही, असा प्रश्न आदिवासी कार्यकर्ता कांदा पादीर यांनी उपस्थित केला आहे. कशेळे खांडस नांदगाव रस्त्यावर तसेच पुलावर मागील दहा वर्षात किती आणि कोणती कामे झाली याची प्रशासनाने चौकशी करावी अशी मागणी कांदा पादीर यांनी केली आहे.